नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आज सानूचा बड्डे आहे, त्याचंच डेकोरेशन सुरू आहे. 6 वाजले आता. कोणाचा बर्थडे आहे आज? माझा. डेकोरेशन नाही झालं अजून, चल मला हेल्प कर. बघ 6 वाजले, पापा पण नाही आले अजून. हा पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या इथं, सर्व पाणी झालंय खाली. तर इकडं सोफा वगैरे सरकवून मग ह्या साईडला डेकोरेशन करायचंय. बाकी सर्व झालंय, भाजी वगैरे. आली बेटा. आधीच बनवून घेतलं होतं मी दुपारी, वेळ होता तेव्हा. आता फक्त डेकोरेशन बाकी. 8चा टायमिंग दिलाय सर्वांना. आणि हे कालच बनवले होते गुलाबजाम. कोल्ड्रिंक्स वगैरे पण आहे. आता पुढे ठेवते सर्व, आधी डेकोरेशन करून घेते. हे तिकडून येताना केक वगैरे घेऊन येणार आहे सानूचे पप्पा. आता डेकोरेशन करते मी आधी. चल पिलू, मम्माला हेल्प कर. हा चॉकलेट केकच आणणार आहे पापा, चल. अगं तू पाय ठेवशील ना पिल्लू, तिथं लावायचंय ते मला. आधी सोफा सरकवू दे, थांब. साईडला हो, पाय ठेवशील बलूनवर, तिकडे जातो. तू मागे हो, तुझा पाय अडकेल. अटकला मग. चल. ढकल कसं आहे? बापरे, ढकलला मी जाते. तुझा भाऊ दाबला नाही का तुला? हा, मी तिकडून खेचते. सोफा त्या साईडला केला होता, कारण वरती गॅलरी आहे वरच्या फ्लोअरला आणि पावसामुळे लिकेजचा प्रॉब्लेम होत होता थोडा, तर सोफा ओला होऊ नये म्हणून ह्या साईडला केलेला होता मेडने. पण आता मला डेकोरेशन करायचं होतं ना, त्यासाठी मग मी जागेवर लावला, कारण चांगला दिसला नसतं मग ते डेकोरेशन ह्या साईडला आणि केक ह्या साईडला कट केला असता. सो त्यामुळे तिथं पूर्ण लावून दिलं मी. खूप जड होता तो सोफा, पण केलं मी.
बलून वगैरे फुगवून आधीच ठेवले होते मी आणि त्याचं डेकोरेशन म्हणजे ते अडकवून फ्लावरसारखं आधीच बनवून ठेवलं होतं. पण हे जे होतं चिपकवण्याचं बारीक डेकोरेशन ते वरती मला चढायलाही जागा नव्हती, हेल्प हवी होती मला आणि हे पण आलेले नव्हते घरी ऑफिसमधून, त्यामुळे केलं मी ट्राय, पण मला जमत नव्हतं ते. कसं वरती धरण्यासाठी कोणीतरी हवं तेव्हा लावता येतं, म्हणून मी तिथं तसंच राहू दिलं. म्हटलं हे आल्यावर करते थोड्या वेळाने.
तिकडे बघा.
डेकोरेशन बाकी एवढ्या लेट येतात का?
अरे केक आणत होतो.
आता बघा 6:30 झाले.
कुठे आहे केक?
केक आणला पिल्लू पाव आणला.
चॉकलेटवाला सानूचा फेवरेट दाखवा माझ्याजवळ.
चॉकलेटवाला.
अरे देवा.
ते फुटलं तर म्हणजे सगळं लेटर खराब
सानू ए पापाला करू दे पिल्लू, तू नको करू. झाला आता थोडंच बाकी आहे, पापा जवळ दे.
अरे ते खराब होऊन जाईल ना रे पिल्लू दादू.
सानू तयारी करायची आता. डेकोरेशन झालंय आता. सानू कसं झालंय तुझं डेकोरेशन? आवडलं तुला? छान झालंय ना? तिथं बलूनला हात लावशील तू फुटेल तो. ते पण दाखवू आपण, थांब.
आता माझा बर्थडे मी बलून कशी लावले बघा.
हे इथं लावलं, लावायला जागा नव्हती म्हणून. छान दिसतंय पण इथं पण. सानूची मस्ती सुरू आहे. चल आता तयारी करायला घे सानू, सर्व येतील बेटा, तुझे फ्रेंड्स, अंकल. चल चल लवकर.
आणू बघ ना तिकडे.
ए सानू.
जरा ते स्किल जरा कमी आहे ना.
हा हा, इकडे बघा, तुमच्या दोघांचा काढूया. इकडे बघ सानू.
सानू, इकडे बघ. सानू, सानू.
हे बघ.
ए, केक तुलाच मिळणार आहे.
हे बघ, चाकू आहे माझ्याकडे बघ.
हा, आता बघते. हा, बघा हा.
सर्वजण जमले होते. आता सानूचं औक्षण करायचं होतं मला. आम्ही तीन लेडीज होतो, पण म्हटलं तीन जणांनी नको ओवाळायला, म्हणून मी आणि माझी एक फ्रेंड आहे त्यांनीच ओवाळलं. त्यानंतर सर्वांनी फोटो वगैरे काढून घेतले सानूसोबत केक कटिंग करण्या अगोदर. तर सानूचा बड्डे आधी म्हणजे घरातच बनवायचा ठरवला होता आम्ही, पण तिला आहे ना खूप एक्साइटमेंट होती, आता कळायला लागलं आहे बड्डे वगैरे. सो तिचं कधीचं चालू होतं, मम्मा माझा बड्डे कधी आहे, कधी येईल, माझा मेकअप कर, आपण असं डेकोरेशन करू, तसं करू. म्हटलं ठीक आहे, तिला आता कळतं पण त्यासाठी. आणि पोरांना बड्डे म्हणजे एक सणच असतो त्यांच्यासाठी, एवढा आनंद असतो. आणि ती कधीचीच वाट बघत होती बड्डेसाठी. तिचं भरपूर प्लॅनिंग होतं, मला काय गिफ्ट देशील तू, आपण कसं डेकोरेशन करायचं, माझा प्रिन्सेसचा ड्रेस घालेल मी, असं तसं. सो तिच्या आनंदासाठी म्हटलं मग करूया सर्वांना बोलवून बड्डे. आणि तिच्या वयाचे जर कोणी म्हटलं तर इथं जास्त नाही आहेत. तर खालचे सिक्युरिटी गार्डचे मुलं होतं, त्यांना बोलवलं, पण ते काय आले नाही. नवीन ठिकाणी पोरं थोडं घाबरतात म्हणून. तर कोणी नव्हतं तिला, पण सर्वांनी एवढं एन्जॉयमेंट केलं ना. तर आणि त्यांचे भूषण यांचे मित्र आहे ना, तिच्यासोबत व्यवस्थित फ्रेंडली राहतात, त्यामुळे तिला काही वाटलं नाही तसं की माझे फ्रेंड वगैरे नव्हते म्हणून. खूप छान झाला बड्डे आणि तिनेही खूप एन्जॉय केलं. तिला खूप एक्साइटमेंट होते. आधीच्या बड्डेला कसं तिला एवढं कळायचं नाही बड्डे वगैरे काय असतं, पण आता मोबाईलला वगैरे बघून तर तिला समजतं की आता माझा बड्डे आहे बाबा, म्हणून ती खूप खुश झाली होती. तुम्ही बघू शकता तिचा आनंद किती आहे. तर आता इथं सर्वजण तिच्यासोबत फोटोशूट करत होते.
मी औक्षणचा ताट वगैरे रेडी करत होती, त्याआधी तिच्यासोबत फोटो क्लिक करून घेतले.
झालं गरम, घेऊन जाऊ.
ग्लास वाटताना हवाय का तुम्हाला?
घेऊन घेते ना मग. मला सर्व व्हिडिओ असतात.
हे पिल्लू, हे बघ सानू, हाय कर.
आईस्क्रीम आणतो, थांबा.
Thank you, thank you. ए ईशाला पी देऊ मी तुला आता. ईशाला आपला पीस छान छोटा पीस. तुझा बर्थडे आहे ना? तुझा बर्थडे आहे ना?
तिला बाय कर ना.
बाय कर का? हे बघ, ती करतीये, ती करतीये. 9:30 वाजेपर्यंत
तिने गिफ्ट आणलंय, तिने गिफ्ट आणलंय. उद्या वर्किंग डे आहे ना, उद्या ऑफिसला जायचं सगळ्यांना, डबा
ऑफिस आहे म्हणून शुक्रवार असं अजून बरंच चला म्हणला.
डबेवाले पण होते.
अच्छा, घरी जाऊन.
एक 8 ते 8:15पर्यंत सर्व जमले होते. काही नाही, 1 ते 1.5 तासामध्ये बड्डे झाला आणि जेवण करून सर्व लगेच गेले, कारण दुसऱ्या दिवशी त्यांना ऑफिसला जाण्यासाठी डबाही बनवायचा असतो. त्यामुळे इथं रात्रीचं जेवण केलं, पण सकाळी टिफिनला न्यावं लागतं, त्यामुळे लवकर चालले गेले सर्व. आणि काहीच लोड आला नाही मला, व्यवस्थित झाला सर्व कार्यक्रम वगैरे आणि सर्वांनी एन्जॉय केलं. भाजी पण सर्वांना खूप आवडली होती. तर तुम्हाला कसा वाटलं बड्डे सेलिब्रेशन मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.
बाय कर ना बेटा. Thank you बोल. असं तिने फोटो मस्त काढले असे.
हो का?
लय मस्त फोटो आहे ना? किती मस्त केलं असं, मला खूप आवडलं.
हो ना.
चला, हा, दृश्य काढा तिची. चला, सांभाळून जा.
चल, चल, चालू मागे हो.